वांग किती भारी बनले बघा. त्याला नाही खायचं ना काहीच.
का बर?
तिखट भाजी याची नाही ना खायची काय त्याला किती ते किती हे.
त्यांना कावीळ आहे ना ग, हळदीचं पण नाही देत ना.
बाबा मी बाबा मी
हा. घ्या, काय नाही काय नाही, साडी शिकलं काय.
साडी कशाला घेतली पण मी कशाला बोलते.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Kharat Mummy YouTube चॅनलवर. तर असं झालंय की बबलीकडे पाहुणे आले, बरेच दिवस झाले आणि आपण भाऊला विशालला कावळी झाली, कोमल होती एवढ्या दिवस म्हणून काय आपल्याला बोलावता पण नाही आलं. तर खरात पप्पा बोलले आज आपण तू चांगलं जेवण बनव आणि पाहुण्याला आमंत्रण करूया.
हा ना, मग तेच ना.
हा ना, तर मी सांगितलं हो. मग मी लवकर उठले, त्यांनी पण भरपूर कामं केले. मग जाऊन ते बोलले मी आज चिकन चिली पण बनवतो त्यांच्यासाठी. तर मी सांगितलं बनवा. रेसिपी थोडंसं मी क्लिप दाखवेल, पण मी मस्तपैकी चिकन भरलेलं वांग प्रीतमसाठी स्पेशल लय दिवस झाला प्रीतम कंटाळले काय काय खाऊन, त्याच्यामुळे त्यांना मी मस्त भरलेलं वांग बनवते आज आणि चिकन बी बनवते.
<laughs> त्यांना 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 फार आवडतं ते.
लय आवडतं त्यांना. बोलते सांगतच नाही त्यांना, बोलते लय कंटाळात ना तुम्ही तिकडे 15 दिवस झालं सगळं खाऊन, त्याच्यामुळे भरलेलं वांग बनवले तुमच्यासाठी.
आणि त्यांच्यासाठी आंबे पण आणले ते.
आंबे पण आणले, तसं काय नाही. तर चला आता तुम्हाला मी पटकन रेसिपी दाखवते. चिकनसाठी मी काय काय मसाला घेतला बस एवढं दाखवते. या चिकनसाठी काढाय मी 2 कांदे चिरलेत, लसूण, वल्ल नारळ आणि मिरची याच्यासाठी, कशासाठी भरलेल्या वांग्यासाठी थोडीशीच घेणार आहे, एवढ्या नाही घेणार. एवढ्या काढल्यात पण ह्या बाजूला ठेवणार.
जास्त नाही त्या भाजीसाठी पण.
हा नाही, भाजीसाठी मसाला त्यांनी पाहिला किती भारी बनवलाय मी. आणि ते आज मी चिकन तुम्हाला हा आली आली बनवून दाखवते. मस्त वांगे बघा, खरोखर वांगे बघा, एवढे भारी वांगे आहेत गावठी. बरेच दिवस झाले नव्हते खाल्ले, महिनाभर झाले असं, त्याच्यामुळं आज मस्त भरलेलं वांग बघा. हा तर चला, हा आले नाव नाव माझ्या बाळांना नाव नाव केली.
I no no
चला आता मी मसाला भाजून घेते तुम्हाला. आता क्लिप काय दाखवत नाही. पहिलं किटूला नाव नाव करून आलाय, मग किटूला मी कपडे घालते.
हे काय नाव नाव करून आलं.
दाखव दाखव नाव नाव, हा नाव नाव करून आलाय बॉडी माझी किटूची.
बॉडी दाखवतो आली.
उघडं नका घेऊ.
नाही.
आले बाबले, चला चला.
हा.
हा तर चला मी आता पटकन मी भाजी हे किटूला कपडे घालू. किती आंबे खाणारस?
2
रोज दोनच खातोस मग
9 8
किती मोज बरं सगळे आंबे, मोज बरं, मोज मोज. अरे दादा एवढे एक नुसते खराब करू नको ना, नुसतं काढून काढून.
8 9 10
हा हा बोल किती?
8 9 10 गेली.
जरा जोरात आवाज निघू द्या, जा हळू न बोल, जाऊ नको.
9 10.
केली.
3 8 9 10 आणि 3 हे काय? अरे देवा, थांब थांब, गोडवाला देते माझ्या बाळाला मी.
नाही.
नाही आंबट देऊ? चाकू नाही हात लावायचा, चाकूला नाही हात लावायचा. मी कापून देते, थांबा, कापून देते हा मी माझ्या बाळाला. त्यांना बोल, तुम्ही आंबे खाल्ले का? तुम्ही आंबे खाल्ले का बोल.
आंब्या.
आंबे खाल्ले का? मला आवडतात आंबे बोल.
आंबा.
आंबट नका खाऊ, गोड खा म्हणा.
नाही.
हा आंबट खा बरं, जाऊ द्या.
आंबा.
किट्टूला आंबट आंबा आवडतोय, गोड नाही आवडत. तुम्ही पण आंबटच आंबे खा, आंबट आंबे खा हा तुम्ही. हा थांबा, आ कापून, हा कापून देते, देते, थांब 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 थांब, देते कापून, थांब थोडंसं थांब.
कांपून. कांपून. Bye.
Bye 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 bye. पप्पा दे नाव नाव केली बोल सकाळी सकाळी मी.
नाव.
हा सकाळी कोणी घातली नाव नाव?
पप्पा.
पप्पाने घातली सकाळी सकाळी नाव नाव. आ दोन दोन नाव नाव घातल्या पप्पानी.
दोन दोन.
बरं झालं, बरं झालं. खातात का आंबा? मग अख्खं तोंड भरतंय.
आम.
असा आंबा खाताय, अख्खं तोंड भरतंय दादा तुमचं. असंच आवडतंय या दादाला, हे करून नाही आवडत. हां खा, कलिंगड पण असंच आवडतं ना दादा, खाप करून दिलेली.
बी.
हा मग माझ्या बाळाला सगळं असं आवडतंय.
बाब आई.
हा बी काढून, हा बी काढून देते कलिंगडाची मी माझ्या बाळाला.
बी.
मी बी सगळ्या काढून देते माझ्या वासराला. माझं बाळ आता लय बोलतंय, हा सगळं काय काय बोलतंय आता. घ्या खाऊन, घ्या खाऊन पटापटा. असं काय आंबट आंबट आहे.
आंबट.
घ्या अजून दुसरा घ्या, दुसरा घ्या. बस झालं, बस झालं, बस झालं.
दोन.
अजून द्यायचे मला? अजून देते, थांबा, अजून देते बाई, अजून देते बाई. तुमच्यासाठीच आंबे आणले तेवढे खातला तुम्ही.
बाबा.
बाबा, बाबानंच आणले ना.
दोन दोन.
हां बाबाच आणतात तुमचे सगळं काही. हां दोन खा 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 खा.
दोन.
मस्त वांग आता आता वाफेवर एकदम भारी होऊ द्यायचं आहे. भरलंय पूर्ण, झालं का तुम्हाला दाखवते वांग. मस्त वांग बघा भरल्याला किती भारी झाले. ज्याला आवडत असेल ते वांग्याची नक्कीच हे करा. बघा कोथिंबीर वगैरे टाकल्यावरून लय भारी झालं. नुसतं वाफेवर केलंय हे स्पेशल माझ्यासाठी, पप्पासाठी. ज्याला आवडलं ते खातील पाहुणे इथल्याला. बाकी चिकनची रेसिपी दाखवते तुम्हाला.
बाबा मी आजी तू.
आबा तू आणि आजी मी.
कोण कोण?
अरे बापरे.
बाबा मी आजी. बाबा मी.
हा
आजी तू असं.
अजून
बाबा.
आणि तुम्हाला फोन कोणाचा आवडतोय?
iPhone.
IPhone.
iPhone आवडतो तुला?
Kita.
आईचाच आवडतोय.
Kita. Kita.
हा, तोच आवडतोय आयफोन. ऍपलचं बघतोय आणि लगे आईचाच आवडतोय. बाळा तुला मी थांबा थांबा, तुला हा फोन देते ना मी, तुला हा फोन देते. हा बाबाचा हा घ्या ना. नाही.
कोणता फोन लागतो तुला मग?
iPhone.
IPhone. अरे बाप, आणि तुला आयफोन कोणी सांगितलं तुला?
याला ना हे हा दिला ना रात्रीचं. मी काय झालं, मी म्हटलं काय रे किट्टू, तुलाच फोन घेतलाय का? मला तू 10 मिनिटं पण देत नाही. आणि मग बोलले डोळे खराब होतील. तर मला बोलतोय आई तू फोन नको चालू, डोळे खराब होतील. काय बोलला मला तू?
I डोले.
डोळे इकडे बोल त्यांना. हा, काय होतील डोळे?
P P.
डोळे, हा पेन्सिल देत. हा, काय होतील डोळे? आम्हाला बोलतोय तुझे डोळे खराब होतील, तू फोन नको चालव जाऊ.
I culture.
हा. काय त्यांना सांग.
तुला कोणता फोन आवडतो तुला?
नाही, त्यांना सांग आईला काय बोलला होता तू?
iPhone.
डोळे खराब होते माझे, हे डोळे खराब.
Seven.
अरे बापरे, मला बोलतोय फोन तू पाहू नको, तुझे डोळे खराब होतील आणि मला दे.
जास्त फोन नाही पाहू.
दादा त्यांना विचार, डोळे खराब होते लहान पोराचे, मोबाईल घ्यायचा नाही जास्त, समजलं? हा, तुला मोबाईल नाही दिला की मग आईला आवडा मारतोय ना तो. त्या दिवशी कोमल आतूच्या पण कानाखाली दिली त्यानं, तिने मोबाईल घेतला तर बोलली दादा एवढा मोबाईल नाही चालवायचा, तर पटकन तिच्या कानाखाली दिली.
असं नाही करायचा, मोठ्या माणसाची इज्जत ठेवायचं जरा.
Nine.
नाही हो, माझं बाळ लहान आहे आजच, आता
हा,
Nine.
लहान आहे मग, लहान आहे माझं बाळ का दादा?
मग त्याला त्याला आता शिकवलं तर बरं आहे, नाही तर लय रागेल होईल तो.
Nine. Nine.
हा, लहान आहे ना, असं नाही करायचं.
लहान आहे माझं बाळ, असं काही नाही बोलायचं,
Nine. Nine.
हा,
लहान आहे माझं बाळ. आणि आता आतुला बाळ झाल्यावर
I
त्याचं नाव काय त्याचं?
थांब काय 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 देणार
Pocket. Nine.
अजून?
आईस्क्रीम देणार आहे.
Baba.
Ice cream. हा हा, बाबाचा फोन घ्या ना तुम्ही. हा घ्या ना फोन.
Nine.
नाही लागत बाबाचा फोन त्याला. बाबाचा चला आता पाहुणे येणारच.
One.
भाकरी झाल्यात, चपात्या झाल्यात, भाजीला तडका द्यायचा आहे आणि तुम्हाला दाखवायचं आहे अजून. थोडीशी बसले आज, एकदम इतकं भारी वातावरण आहे आमच्याकडं, एकदम थंड. तुम्हाला दाखवू, ये इकडे, थांब थांब ये ये थांबा, आम्ही दोघांना दाखवतो ना तुम्हाला. तुम्हाला आम्ही आमचं वातावरण दाखवतो. इकडे इकडे नाही, इकडे नाही, पिशव्या नका घेऊ इथून. बघा आमच्याकडचं वातावरण किती गार झालंय. मी सगळ्या तांबड्या वगैरे धुतल्यात बघा, एकदम थंड झालंय.
Nine.
हा मस्त झालंय वातावरण.
Nine.
हा हा हा, चल चल, नाही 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 बोलतोय.
Nine.
आणि माझं बाळ ना तुम्हाला माहिती आहे, आता पाहुणे येणारच तर शांत बसणार आहे, मस्ती करणार नाही, घर खराब करणार नाही.
मस्ती करणार नाही ना तू किट्टू?
हा,
मस्ती करणार नाही ना?
एवढं घर खराब करताय माझं बाळ. कोण कोण येणार आहे? कोण येणार?
One.
पाहुणे.
कोण येणार आहे?
पाहुणे
हा.
गेले.
येणार घरी आपल्या, आपल्या घरी.
तुला भेटायला येणार आहे ना?
आणि मग काय आपण जेवण बनवलंय त्यांच्यासाठी? चिकन. बघा आता चिकनला तडका देते, तेल एकदम कमी. मसाल्याचं तुम्हाला दाखवलंय सगळं काय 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 काढलंय तर ओलं नारळ वगैरे सर्व. किती काय म्हणतो माहिती का?
लो बाबा म्हणतो.
ऐकलं का? काय रे इकडे बोल, इकडे चल, ये इकडे थांब, याला ऐकू दे. थांब. काय बोलतो इकडे ये, ये थांबा थांबा थांबा.
बाबा.
कोण?
बाबा.
लो बाबा. पाहिले का किट्टू? लो बाबा. लय बेकार किट्टू. बस झालं, बस झालं, बाबाचं नाव नाही घेऊ.
हा काय रे?
इथे येऊन बोला, इकडे इकडे इकडे. काय बोलतोस?
बाबा.
लो बाबा. पाहिलं का तुमचं नाव घेते बरं आहे का?
हम्म.
हा हा
खेळा खेळा खेळा, मी येतो खेळायला तिकडे. हा मी खेळायला येतो.
हा खेळायला जाईनात ना, त्याच्यामुळे तो लो बाबा बोलतोय राग राग.
हा.
तुम्ही त्याच्याकडे खेळायला जाईनात. हा येतात बाबा, थांब. बघा आपला मसाला आताच आहे हा, बघा किती भारी झाला. आता मुरलाय 2-3 दिवसात.
हम्म.
त्या दिवशी मुरला नव्हता बा. कलर बी किती भारी आलाय बघा असा कलर.
बाबा. बाबा.
हा जा तिकडे, जा तिकडे.
हा
हे बघा घरचा मसाला टाकते, दोनच टाकते, जास्त तिखट खातात का नाही काय माहिती. मिरच्या नाही घेतल्या ताई? नाही. आई थांब जरा. बघा मस्त झालंय आता. आता टाकते.
चांगलं आलं.
ते ठेव
बापरे, माझं
काय काय आणलं
फ्रीज मध्ये.
पिल्लू ग्रीन शर्ट मध्ये किती गोड दिसतंय
कडे?
फ्रीज मध्ये ठेवते.
माझा राजकुमार.
ए, ते फ्रीज मध्ये ठेव ना ग प्रिया. दे पप्पा.
चमचा दे त्याला अक्षय.
काय आणलं? आईस्क्रीम? अरे
आईस्क्रीम आणलं
अरे
बापरे,
किट्टू?
बापरे, तिथं नको ठेवू, ते उचल, तिथं ठेव, तिथं ठेव.
किती आणले? किती आणले?
किती आणल्यात त्याला मोजून पण दाखवावं लागते त्याला.
किती आईस्क्रीम आणल्या तुम्ही?
दोन नाही, चार आणल्या, चार.
त्याला मोजून दाखवला.
किती आणल्यात रे?
किट्टू, किती आणल्या?
किट्टू, किती आणले?
मग त्याला नंतर सांगायला.
चार आणले, चार.
त्याला नंतर सांग.
हे बघ, फोर फोर.
इकडे बघ, पाहून घे. आता बोलत होता सोनी आतून आणलेल्या कुठे?
हा ना,
आता बोलत होता सोनी आतून. काय बोलत होता? सोनी आतून आणलेल्या कुठे?
फोर फोर आणले, फोर.
सोनी आतून संपल्या आता. हा, ह्या आतून आणल्यात आता. चार चार आता, हा, चार ठेवून देते.
धर पिल्लू, पिल्लू घे.
पाच बोलशील नाही तर.
किट्टू, तू कपले कुठून घेतले?
चला.
Demand demand.
Green shirt मध्ये हल्क दिसतो, गोरा गोरा हल्क.
बापरे, काय गोड दिसतं माझं सोनं, माझा राजकुमार.
अरे गोरा गोरा हल्क.
चिकन झालेलं आहे, सगळं झालेलं आहे, भाजी आणि प्रीतमला पण एक खास भाजी बनवली.
हो, आता वांग्याची भाजी नका देऊ मला, आता सांगतो.
बघा लय भारी भाजी बनवली.
दरवेळेस त्या वांग्याचं काय आहे काय माहित.
ए एवढे भारी भाजी बघ.
स्पेशल तुम्ही महिनाभर झाला आले नाही आमच्याकडे जेवायला.
हे लोक सगळेजण ऐकून ऐकून वैतागले ते, आता हसणार पण नाही कोणी.
इकडे बघा.
बात तो सही है। <laughs>
हसतील, हसतील का बरं?
हसतील हसतील सगळे.
हसतील हसतील बघा.
ते काय आहे?
बरं
मला वांग्याची भाजी आवडते.
नाही, रोज वांग्याचीच भाजी बनते म्हणून ती खावा लागते असा विषय.
नाही, आज तिच्या तोंडाला पाणी आलं तरी देणार नाही मी. एवढं भारी.
नाही नाही, भारी हो, खरंच भारी दिसते मग.
हा नाही देत मग मी आज. आज देणार नाही.
नाही नाही, थोडस घेईल ना मी, थोडस खाऊ शकतो असं काही नाही.
नाही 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 नाही, आज देणारच नाही.
नाही नाही, अर्धी खाईल ना मी.
नका, तुम्हाला आवडत नाही ना मग खाऊ नका. काय म्हणते ते विशाल, ते हे कर, तुला नाही जेवण आज का?
हा बोला.
त्याला नाही खायचं ना काहीच.
का बर?
तिखट भाजी याची नाही ना खायची काय वळीची त्याला
का बरं?
त्यांना कावीळ आहे ना ग, हळदीचं पण नाही देत ना.
किती ते किती हे आले त्याला कमेंट.
नॉनव्हेज पण नाही?
नाही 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 चालत
नाही चालत नॉनव्हेज, हळदीचं ते
मग मला काय बनवलं?
नाही तुला
ते वांग पण हळदीचं.
कॅमेरा बंद करून खाऊन घे.
वा.
नाही नाही, हा मला कॅमेरा बंद करून खावं लागेल.
कॅमेरा
जनता को आप मूर्ख समझना बंद कर दीजिए। इस प्रकार की बचकाना बातें किसी के गले नहीं उतरती, लोग मजाक उड़ा।
बंद करून खाऊन घे. म्हणजे आम्ही सांगू की नाही खाल्ला.
नाही नाही नाही, श्रीखंड आणि ज्वारीची भाकर साधी, नाही दही आणि
एकदम राईट. हे घे ना.
श्रीखंड पोळी द्या ना, ज्वारी थोडी खाता.
हा हा ज्वारीची चांगली ना, पोळीला तूप लावले.
नाही, मी हे खातो मग, राहू द्या.
हा मग कोथिंबीर खा मस्त.
अजून दुसरा घासबीस नाही का काही?
एकदम डायरेक्ट मालवणी टेस्ट झाली.
घास खरं काय
मालवणची टेस्ट एक नंबर डायरेक्ट. मसाला खूप भारी झाला, आवडला मला.
भारी झाला ना मसाला.
खूप भारी झाला, खूप भारी.
अय्या तो मांडीवर गेलाय दादाच्या.
ए किट्टू
दादा
बापरे, लात मारून नाही, डायरेक्ट मांडीवर दादाच्या. पाहिलं का, कालपासून बोलतोय पाहुणे येणार आहे, दादा येणार आहे.
कोणाला? चल किट्टू येतो.
बसा बसून हे करू ना
इकडे सरक.
बस ना.
अक्षुला.
थोडा वेळ बंद करा. इथे साडी वगैरे काही नको प्रिया.
काय नाही काय
नाही नाही, तसं कसं?
नाही ग.
दिसत नाही. घ्या, काय नाही काय नाही, साडी सिंपलच काय
साडी कशाला घेतली पण मी कशाला बोलते.
काय नाही, साधी सिंपलच आहे. तर चला पाहुणे जेवले, लवकरच निघाले, थांबत पण नाही तर थांबायचं होतं थोडस.
हा
आता उद्याची तयारी
उद्या जायचंय उद्या.
हा ना
निघायची आहे.
पहिल्यांदा थांबले मी 20 वर्षात नाही.
जाऊ दे जाऊ दे, थोडस पाण्यातली चेंज होतं ना, नाही तर प्रत्येक टायमाला घाई घाई, 2 दिवसात लगे आले की नाही तर कधी कधी तर एका दिवसात
हा,
पहिल्याच दिवशी येऊन लगेच निघतात.
पहिल्या दिवशी.
चला मग,
चला.
चला नेतो ना, चला ना.
हा चला
चला चला. ते तुझा मोबाईल कुठे?
चला येऊ विशाल, चल.
हा चल.
या सावकाश. हा हा या सावकाश, सकाळी उद्या. मग बबलीला काय करता, घेऊन जाता?
हा बघतो ना आता, आज सर काय सांगतील.
हा, डॉक्टर चेकअप झाल्यानंतर काय बोलतो डॉक्टर?
सर जर बोलले तर जाऊन आता जाऊन घेऊन जाईल, नाही तर मग सोडतो इथं.
बघ मग आता काय. हा चालेल.
तुझी इच्छा आहे ना यायची?
हा इच्छा असेल तर जा.
हा इच्छा असेल तर जाऊ का, नाही तर
नाही तर इच्छा नसेल तर अजून वॉमिटिंग होती.
नाही नाही नाही, असं काही नाही.
चला.
डॉक्टरांना विचारावं लाग, बाकी काही नाही.
हा, चालेल. बघा मग
चला येऊ का?
चला मग हा.
मला सांगा संध्याकाळी.
खूप मस्त पाहुणचार झाला.
हा, काय साधा झाला आमरस
चला.
पण साधा झाला आमरस पाहिजे नव्हता पुरणपोळ्याचा.
पुरणपोळ्या बनवणार होते.
चल की.
नाही अहो, 2 दिवसापासून तेच खातो त्याच्यामुळे म्हटलं नाही का.
हा, मग तेच तुम्ही बोललात नको म्हणून मी नाही बनवलं.
किट्टू, तुला यायचं घरी?
चल रे किट्टू, येतो का?
जायचं तर बापू बरोबर.
हा.
येतो.
जायचंय.
चल, घे ना त्याला. चल चल पिल्लू, चल.
चल.
गाडी घेऊन येतो तू.
दे ते बाटली दे.
बाटली तिथे दूध असेल ना?
दूध आहे, बॉटल दे.
बाटली, दूध बाटली.
बॉटल घे फक्त.
बाटली.
लवकर ये बर का.
हम्म.
त्याला घ्यायला जावं लागेल.
बाय बाय कर सगळ्यांना.
Bye bye.
ए कुक्कू,
ए, तू मला पण सोडून चालला का?
लवकर ये बर का.
बाय बाय.
बाबाला सोडून चालला तू?
हा.
तो तुझ्याजवळ राहतो ना? हा.
हा, राहतो तू.
चला.
बाय बाय कर आजी बाबाला, बाय बाय. पप्पांना बाय बाय कर.
बाबाला सोडून चालला. कट्टी तुझ्या संग, कट्टी तुझ्या संग.
<laughs>
नंतर डॉक्टरकडे यायचं ना मला, मग त्याला खाली या घ्यायला तुम्ही पण हा.
हा हा, खाली हा.
चला.
जवळ बाय सोन्या, बाय बाय.
चला, bye Bye
Bye bye.
हा, बाय बाय.
बाय.
त्रास नको देऊ किट्टू.
हा, तुला त्रास नको देऊ.
नाही देत. त्रास नाही देत.